नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. तर बघू शकता ही कस्टमरची साडी आहे. काठ बघू शकता ह्याचे कसे सिल्वर असे काठ आहेत आणि पूर्ण साडी आहे, ह्याच्यावरती असे छोटे छोटे अशा कोयऱ्या आहेत. तर आपल्याला ब्लाऊज डिझाईन बनवायची आणि ब्लाऊजसुद्धा जो आहे ना तो बघू शकता, हा ब्लाऊज पीस असा आहे, म्हणजे सेमच ब्लाऊज पीस आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला डिझाईन बनवायची. आणि काठ जे आहेत ना एकाच साईडला होते, म्हणजे बाहीच्या साईडला, आणि दुसऱ्या साईडला काठ नव्हते. तर ज्या वेळेस काठ कमी असतील तर त्यावेळेस आपण कशा पद्धतीनं डिझाईन बनवायची, खूप सोप्या आणि खूप सिंपल पद्धतीनं आपण डिझाईन बनवायची आहे. आणि काठ कमी असतील तर नक्कीच तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. तर बघा, हे असं छोटंसं काठ मी कट करून घेतलेलं आहे, म्हणजे एका साईडचं. म्हणजे आता हे बघू शकता बाहीला हे आपले काठ आलेले आहेत आणि ह्या एका साईडचं मी थोडंसं काठ कट करून घेतलेलं आहे आणि त्याचं छान असं फुलपाखरू तयार केलेलं आहे. आणि या फुलपाखरूला आतनं मी म्हणजे अस्तरचं कापड लावलेलं आहे आणि इथं मी नंतर छोटासा बो लावणार आहे किंवा मणी, कुठलीही गोष्ट छान दिसेल पण नाजूक असं लावून घ्या इथं. आणि असा छोटासा बो तयार केलेला आहे. ही बघू शकता ही अशी छान लेस आहे आणि त्याला परफेक्ट मॅच होणारी अशी लेस आणलेली आहे, कारण तो थोडासा सिल्वर आहे पण अगदी ॲक्च्युली तशी नाही मला मिळाली, पण ती पण तशीच दिसते, म्हणजे कलर अगदी काय असा वेगळा नाही आहे. आणि अशी सुंदर लेस आणलेली आहे आणि त्याच्यापासून मी पानगळा तयार करणार आहे, म्हणजेच गोल गळ्यावरती पानगळा तयार करणार आहे आणि त्याच्या खाली मी तो छोटासा बो लावणार आहे. तर कशा पद्धतीनं ही लेस लावून घ्यायची, तर चला करूया सुरुवात. तर आता लेस आपण शिस्तीत शिस्तीत जोडून घेऊयात. आकार मी अगोदर काढून घेतलेला आहे, जेणेकरून आकार अगदी ॲक्युरेट आणि व्यवस्थित यावा ह्यासाठी. थोडंसं इथं थोडंसं एखादी बारीकशी चून द्या त्याला, म्हणजे जेणेकरून आपला परफेक्ट आकार येईल. ह्या साईडला पण आपण शिस्तीत आणि व्यवस्थित जोडून घ्या लेस.
तर बघू शकता, ज्यावेळेस अगदी प्लेन ब्लाऊज पीस असेल, साडी पण तशी सेम असेल आणि आपल्याला जर प्रश्न पडला तर कशी डिझाईन बनवायची, तर नक्की तुम्ही अशा पद्धतीची डिझाईन बनवू शकता. बघू शकता किती छान असा लुक आलेला आहे. पानगळा मी तयार केलेला आहे आणि पानगळ्यामुळं त्या ब्लाऊजला खूप असा छान लुक आलेला आहे. आणि त्याच्यावरती बघू शकता अशी जर आपण ही फुलपाखरूची डिझाईन लावली तर किती छान असं लुक दिसतो बघा. म्हणजे आपण सिम्पलमध्ये सुद्धा किती अट्रॅक्टिव्ह आपण ब्लाऊजला लुक देऊ शकतो. म्हणजे काटच पाहिजेत असं काही नाही. ज्यावेळेस काठ कमी असतील तर तुम्ही अशा पद्धतीची आयडिया वापरून तुम्ही ब्लाऊज नक्की तयार करू शकता. असं नाही की पानच गळा, तुम्ही पंचकोनी व्ही ग्लास कसंही आणि वेगळ्या पद्धतीनं पण तुम्ही लेस लावून त्याला छान असं अट्रॅक्टिव्ह बनवू शकता. जेणेकरून जर साडी अगदीच साडीवरती जास्त डिझाईन नसेल तर ब्लाऊज तुम्ही नक्कीच थोडासा लेस वगैरे लावून अट्रॅक्टिव्ह बनवू शकता. तर उद्यापासून मैत्रिणींनो मी म्हणजे जे आपले शिवण क्लास आहे ना त्याची मी सिरीज चालू करणार आहे. म्हणजे बेसिक टू ॲडव्हान्स ह्या सगळ्या गोष्टी मी डिटेलमध्ये सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीनं मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे त्यामध्ये. म्हणजे जसं की मापं घेणं, अगदी मापं कशा पद्धतीनं टाकणं आणि अगदी ब्लाऊजचं कटिंग कसं करणं, अगदी जे बिगनर्स आहेत त्यांनासुद्धा खूप बारकाव्यासकट सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे उद्यापासून माझी सिरीज चालू होणार आहे. तर नक्कीच तुम्हाला याचा खूप खूप असा फायदा होणार आहे. तर सिरीज बघायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला नक्की रोज बघायला मिळतील. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.